नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग, ते वाट कृपेची करितू, ते दिशाची स्नेहा भरितू, जीवातळी आंथरितू आपुला जीवू. ज्ञानेश्वरीतील अध्याय 13, ओवी क्रमांक 250. 13व्या अध्यायात ज्ञानी पुरुषाच्या ठाई कोणती लक्षणं आढळतात हे सांगत असताना अहिंसा या गुणाचं विवरण ज्ञानदेव करीत आहेत. ज्ञानदेवांनी इथं आपल्या विवरणात थोडी वेगळी वाट धरली आहे. निरनिराळे यज्ञ करणाऱ्या पारंपरिक याज्ञिकांचा उल्लेख त्यांनी केला आहे आणि प्रश्न केला आहे की ज्यामध्ये पशूंचा बळी देऊन हिंसा केली जाते अशा कर्मकांडांचं अनुष्ठान करून अहिंसा हाताला कशी लागणार? कोणत्या मार्गानं अहिंसा गवसत नाही हे अशा प्रकारे सांगितल्यावर ज्याच्या वर्तनात अहिंसा मूर्तिमंत अवतरत असते अशा ज्ञानी पुरुषाचं चालणं बोलणं कसं असतं याचं सविस्तर वर्णन ज्ञानदेव करू लागतात. ज्ञानाचं इथलं सारं विवरण अंतःकरणात जागृत झालेलं ज्ञान इंद्रियांच्या द्वारा होणाऱ्या व्यापारात कसं प्रकट होतं हे सांगण्याच्या दिशेनं चाललेलं आहे. ज्ञानाची आणि मनाची एकरूपता होऊन गेल्यावर त्या ज्ञानी पुरुषाचं समाजातलं वागणं बोलणं कसं होतं? आपल्यामुळे कोणाही जीवाला थोडासाही त्रास होता कामा नये, हा त्यातला गाभा आहे. ज्ञानदेवांनी उदाहरण घेतलं आहे, कमलपुष्पातले परागकण वेचण्यासाठी भ्रमर कमलाच्या पाकळ्यावर उतरतात. उतरतात ते कसे, तर अगदी हळुवारपणानं, अलगद असे. आपल्या पाय ठेवण्यामुळे त्या कमलातल्या केसरांना थोडासाही धक्का पोहोचता कामा नये अशी काळजी घेऊन. ज्याच्या अंगी अहिंसा बाणली आहे अशा ज्ञानी पुरुषाचं चालणं पाहणं तसं असतं. या कोमल आणि करुणाशील वृत्तीचं वर्णन अतिशय नाजूक अशा शब्दात करताना ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, तो ज्ञानीपुरुष ज्या वाटेनं जातो तो सारा मार्ग सर्वांसाठी जणू केवळ कृपेचा होऊन जातो. तो जिकडे दृष्टी टाकतो त्या साऱ्या दिशा स्नेहाच्या भावनेनं ओतप्रोत भरून जातात. या ज्ञानी पुरुषाच्या मनातला हरेक जीवमात्राविषयीचा प्रेमभाव एवढा उत्कट असतो की जणू आपलं हृदयच तो साऱ्या जीवांच्या पायाखाली अंथरतो.
अहिंसा म्हणजे केवळ हिंसेचा अवलंब न करणे नव्हे, तर अवघ्या भूतजाताविषयी कृपेचा, स्नेहाचा आणि प्रेमाचा भाव हृदयात धारण करणे होय, असं ज्ञानदेव सांगत आहेत. या वर्णनातले त्यांचे शब्द देखील आपल्याला त्या व्यापक प्रेमभावाची प्रचिती देऊन जातात.